नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आमच्या जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळा ढोकसांगवीमध्ये सहर्ष स्वागत करते. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण 21 जून 2025 रोजी सकाळी करत आहोत. आज आहे आंतरराष्ट्रीय योग दिवस आणि हा योग दिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण मैदानावर जमलेलो आहोत. आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. संयुक्त राष्ट्रांच्या 193 देशांपैकी 175 देशांचे सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता. सुरक्षा आयोगाचे कायमस्वरूपी सदस्य असलेले अमेरिका, इंग्लंड, चीन, फ्रान्स, रशिया यासारखे देशही या प्रस्तावाचे सहप्रतिनिधी आहेत. यावर विस्तृत चर्चा होऊन डिसेंबर 2014मध्ये या दिनाला मान्यता देण्यात आली. 21 जून 2015 रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभर साजरा करण्यात आला. श्रीमद भगवद्गीता ग्रंथात योग संकल्पनेची मांडणी केलेली आहे. त्याच जोडीने भगवान पतंजली मुनी यांनी आपल्या योगसूत्राद्वारे माणसाच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासाची संकल्पना स्पष्ट केली आहे आणि या योगाद्वारेच आध्यात्मिक उन्नतीही साधता येते असे पातंजल योगसूत्र ग्रंथात सांगितले आहे. आणि आता या योगाची महती संपूर्ण जगाला सुद्धा पटलेली आहे. योग मुळात एक आध्यात्मिक शिस्त आहे जी अत्यंत सूक्ष्म विज्ञानावर आधारित आहे, जी मन आणि शरीर यांच्यात सुसंवाद आणण्यावर लक्ष केंद्रित करते. हे एक शास्त्र आहे आणि निरोगी आणि निरोगी जगण्याची कला आहे. योग हा शब्द यूज या संस्कृत शब्दापासून बनला आहे, जो जोडणे किंवा एकत्रित होणे असा त्याचा अर्थ आहे.
21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यामागील एक कारण म्हणजे 21 जून हा जगभरातील अनेक देशांमध्ये सर्वात मोठा दिवस असतो, कारण हा दिवस इतर दिवसांपेक्षा वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो, ज्याला उन्हाळी संक्रांती म्हणतात. या दिवशी सूर्यप्रकाश पृथ्वीवर बराच काळ राहतो. या दिवशी दिवस मोठा तर रात्र लहान असते. 21 जून रोजी सूर्योदय लवकर होतो आणि सायंकाळी जास्त वेळेपर्यंत उजेड असतो. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त होते. म्हणून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा प्रस्ताव मांडण्यात आला. तर दुसरीकडे भगवान शिव, ज्यांना आदियोगी म्हणूनही ओळखले जाते, त्यांनी या दिवसापासून आपल्या शिष्यांना योगाचे ज्ञान देण्यास सुरुवात केली. दरवर्षी योग दिन एका थीमसह साजरा केला जातो. यावर्षीची थीम एक पृथ्वी एक आरोग्य आहे. या थीमच्या माध्यमातून निसर्गाचा आदर करावा, कारण आपले आरोग्य हे पृथ्वी ग्रहाच्या आरोग्याशी जोडलेले आहे. त्यामुळे जर आपण आपल्या ग्रहाचे संरक्षण केले नाही तर आपण निरोगी राहू शकत नाही, कारण पृथ्वीवर असलेली हवा, पाणी तसेच आपण खातो ते अन्न या सर्व गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. त्यामुळे पर्यावरणाचे संतुलन राखण्याची आणि पर्यावरणीय सुसंवाद वाढवण्यात योगाची महत्त्वाची भूमिका आहे. अशा पद्धतीने आमच्या शाळेमध्ये आजचा आंतरराष्ट्रीय योग दिवस अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात आला. आम्ही सर्व शिक्षक सहकारी, आमचे सर्व विद्यार्थी यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. तुम्हाला आमच्या शाळेचा हा उपक्रम आवडला असेल तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.